बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
तळ कोकणात सध्या परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलाय. भात कापणीच्या हंगामातच अवकाळी पाऊस पडत असल्यामुळे भात कापणी पूर्णतः ठप्प झाली आहे. मात्र या संकटातून बाहेर येत देवगड गव्हाणे येथील एका शेतकऱ्याने आपल्या शेतात बहरून आलेलं भात पीक वाया जाऊ नये म्हणून कापणी करून आणलं आहे. ही भात कापणी करताना पावसाचे संकट विसरून तो जोमदार आलेलं पीक पाहून आनंदाने नाचताना दिसून येत आहे. कापलेल्या भाताची पेंडी तो आपल्या खांद्यावर घेऊन नाचतच घरी घेऊन जातानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.